सुंदरानु मांडला, सुंदरानु मांडला, पहिलं माझं सुराना, पहिलं माझं नमाना, गणपती देवाला, गणपतीच्या बाळाला, माझ्या देवाला, सुगंधीच्या बाळाला.
हे बघा गावकऱ्यानो, पिशाच काढण्याचा एक खांब तिथं कैलासात आहे आणि दुसरा खांब या इथं या मेतक्यात रवलाय. आणि ऐका, यो भंडारा, यो भंडारा जन्मला समुद्र मंथनात. माझा यो भंडारा हातात घेऊन चोरी लबाडी करशिला आणि गोरगरिबावर अन्याय करशिला तर ध्यानात ठेवा, परमेश्वराच्या घरची आणि माझ्या तंबूची वाट एकच आहे. तेव्हा या भंडाऱ्याची शपथ घेऊन खोटं नाटक करशिला तर फुकट मरशिला, नरकात जाशिला, नरकात जाशिला.
या तुम्हाला उभा राहायचं. मामा, मामा, ह्यो आमच्या गावचा शिरप्या आहे बघा.
असं
त्याला मरीआईच्या माळावर भूताने झपाटलाय बघा. अहो 4-5 जणांनी बी ह्यो आवरणा झालाय. याच्यावर लय उपाय केलं, लिंबू उतरून टाकला, दोन पायांचा जीव दिला, तरी बी काही शांत होईना झालाय बघा. म्हणून तुमच्याकडे घेऊन आलोय बघा. आता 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 मामा तुम्हीच काहीतरी करा, हे शांत करा का? मामा, मामा, तुमच्या या खांबाबद्दल लय ऐकलं होतं बघा, म्हणून आलोय. त्याच्या घरी याची बायको आणि पोर आहे. मामा, लय असं आलोय बघा तुमच्याकडे, याला तेवढे याच्यातनं सोडवा मामा. आम्ही तुमच्या पाया पडतो मामा.
अरे अरे अरे, पाया काय पडतो सुकाळीच्या? अनार त्याला माझ्यासमोर. हा, तसा ऐकणार नाही त्यो. या खांबाला धराय सांगा त्याला, मग बघू कुठं जातो त्यो. धर.
आम्हाला. अरे भूता, याच्या अंगात बाजूला व्हायला काय पाहिजे तुला हे तर सांग. आम्ही सगळं करतो पण ह्याला सोड तेवढं.
मला चार पायाचं, उलट्या पकाचं, लाल बाटलीतलं आणि धुराची काठी पाहिजे मला ह्या. तरच तरच मी याला सोडणार.
ए सुकाळीच्या, तुला ह्यातलं काय बी मिळणार नाही, गप निघून जायचं.
मामा, हे बेन असं ऐकणाऱ्यातलं नाही. त्याला ह्या काठीनं बडवून काढाय पाहिजे. तुझ्यासारखी लय भूत आली, पण ह्या मामाच्या काठीनं बडवून पळवून लावल्यात. अरे या पांढरीत बाळू मामांची सत्ता आहे, बाळू मामांची. तिथं तुझं काय बी येणार नाही.
अनारा त्याला माझ्याकडं आणि बांधून घाला या खांबाला.
नग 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 देवा,
बाहेर पुढा.
मी हे झाड सोडून जातो, पण अशी शिक्षा मला देऊ नकोस देवा, देऊ नकोस.
अरे आत्ताच असेल रे, पण परत ह्या लोकांना त्रास देशील तर याद राख, गाठ माझ्याशी हाय.
नाही नाही, मी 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 नाही परत येणार, मी नाही येणार परत.
अरे पडल बघा त्यो, धरा त्याला आणि जावा घेऊन घरला.
वय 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 मामा, चला उचला, चला चला चला.
लक्षात ठेवा, या जगाच्या कल्याणासाठी म्या इथं खांब रवलाय. युगान युग या खांबाचं अस्तित्व आणि पावित्र्य राहील असं वागा समध्यानी. आणि ह्यो माझा भंडारा आणि ह्यो खांब समध्या माणसांची संकट दूर करील.
बोला बाळूमामाच्या नावानं, बोला बाळूमामाच्या नावानं, बोला बाळूमामाच्या नावानं.
सांग बरं. सांग बरं.
श्री संत बाळूमामांच्या वागण्या बोलण्यातून अशा प्रकारच्या अनेक चमत्कारिक गोष्टी घडत असत. त्यांची मनोभावे सेवा करणाऱ्या अनेक भक्तांना याची प्रचितीही आली आहे. अशाच प्रकारची एक चमत्कारिक गोष्ट त्यांच्या पालावर मेंढ्यांची राखण करत असणाऱ्या मेंढक्यांना आली आणि त्यांच्या तोंडून सहज उच्चार बाहेर पडला, बाळूमामांच्या नावानं चांग भलं, चांग भलं, चांग भलं. बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
अरे सूर्यप्पा,
आलो आलो मामा.
अरे मेंढर यायची वेळ झाली, ती निशान झालं नव्ह. त्यांच्या जेवणा पाण्याची काय व्यवस्था करायला का? अरे बघत काय बसलाय, तांदूळ घ्या रांधाय बिगी बिगी, मी हा इथं तवर.
वय वय मामा, घालतो तांदूळ रांधायला लगबगीनं. अरे काश्या, चूल बिल बनवू पाटकन आणि बघून बिघून घेते. हा, आणि पाणी आहे का बघ, नाहीतर आणायचा तेवढं. हा, नाहीतर मामा कावल बघ आमच्या आता.
अरे सूर्या, पाणी इथं होतं तेवढं संपलं सकाळी.
हा,
आणि आता इथं पाणी कुठं नाही जवळ सापडायचं. लई 4 कोसावर लांब जायला पाहिजे बघ.
अरे काय चाललंय काय तुमचं? हा, कुठं निघालायसा? मेंढर यायची वेळ झाली या. ती दिसभर हुंदडून भुक्यावली असतील. आवरा लवकर जेवणाचं.
ते समज खरं आहे मामा, पर पर पाणी सगळं संपलंय बघा, आणि आता ते आणण्यासाठी जरा लांब जाय पाहिजे हो, म्हणून आम्ही निघालतो बघा.
काय? अरे या बाळू धनगराच्या तळावर पाणी नाही म्हणून माझी लेकरं बाळ उपाशी राहाय नगत. हे पांडुरंगा, आता तूच धाव बाबा मदतीला. माझी लेकरं बाळ उपाशी राहायला नग देवा. आता तूच कर काहीतरी, कर काहीतरी. हे सूर्यप्पा.
जी मामा.
अरे घे ती घागर इकडं आणि वत पाणी या हंड्यात.
हा मामा, मामा तुम्ही धन्य आहात मामा. अहो काय चमत्कार दाखवला असा, आम्ही धन्य झालो बघा. आम्हाला आम्हाला तुमच्या रूपाने देवच भेटलाय मामा. मामा मामा तुमची सेवा करण्यात काय बी कसूर करणार नाही, ह्यो आमचा सबूत आहे मामा. अरे बोला बाळू मामाच्या नावानं.
सांग बरं.
अरे बोला बाळू मामाच्या नावानं.
सांग बरं.
अरे बोला बाळू मामाच्या नावानं.
सांग बरं.
मामा नेहमीप्रमाणे घरी आईला भेटण्यासाठी गेले होते. बाळू,
हाय.
बाळू, आता कुठल्या भागात जाणार आहेस?
हा, तिकडं जमखंडी आणि सावर्डे गावाकडे जाईन म्हणतोय. तर आई, जन्मल्यापासून आज पतूर कवा विचारलं नाहीस कुठं जाणार, कधी येणार, आणि आज अचानक असं काय विचारलंयस?
असं काय नाही रे बाबा, सहजच. बर निघ आता तू, जपून जा. लेकरा, आता आपली भेट.
आई, आता मला काय वाटत नाही आपली पुन्यांदा भेट होईल. ही आपली शेवटची भेट.
बाळू, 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 बाळू.
यानंतर मामा जमखंडीला निघून गेले. काही दिवसांनी त्यांची आई आजारी पडली. ती मृत्यूशय्येवर होती. बाळू, बाळू, सूर्याप्पा, सूर्याप्पा, बाळू आला का बघ र.
हाय. आई, मामा जमखंडीकडे आहेत.
बाळू, बाळू, ये की र बाळू. आता मी काय जगीन असं वाटत नाही बघ. बाळू, जाण्याआधी एकदा बघू दे की रे तुला डोळे भरून. बाळू.
हाय, अरे जोत्या, अरे आई बोलवायला लागल्या रे. हाय हाय, अगं काय होतंय तुला? हाय.
बाळू, बाळू, अरे तुला 9 महिने पोटात वाढवलं, तुला लहानाचा मोठा केला, पण मला आजपर्यंत कळलंच नाही र तू कोण आहेस ते. बाळू.
अगं आहे, अगं मी तुझा बाळूच आहे की.
नाही बाळू, नाही, मला ठाव आहे, मला ठाव आहे, तू कुणी साधा सुधा माणूस नाहीस. तू कोण आहेस, तू कोण आहेस तेच एकदा मला माझ्या डोळं मिटण्याआधी कळू दे र. कोण आहेस तू बाळू?
आहे, हे आहे.
अरे तू कोण आहेस तेवढं सांग एकदा, म्हणजे मी सुखानं डोळं मिठाय मोकळी. तू कोण आहेस बाळू? तुझं तुझं खरं रूप दाखव मला. बाळू, बाळू, कोण आहेस तू?
आहे, मीच कैलासाचा राणा हाय आणि मीच पंढरपूरचा विठ्ठल. म्या चराचरात हाय. ही पंचमहाभूत माझ्याच इशाऱ्यावर चालत्यात. म्या बोलविल्या वेधू बोले, म्या चालविल्या सृष्टी चाले, म्या हालविल्या प्राणू हाले, जो जगाते चालिता.
देवा, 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 मी धन्य झालो, मी धन्य झालो देवा, मी धन्य झालो देवा. तुम्ही माझ्या पोटी जन्म घेतला देवा, देवा, तुम्ही माझ्या पोटी जन्माला आलात.
आहे आहे, तुझं पुण्यच एवढं मोठं हाय की म्या तुझ्या पोटी जन्माला आलो. आता तू या देह पाशाच्या शापातनं मुक्त झाली आहेस बघ. हाय.
बाळू मामा वैद वैद वैद.
हो, त्यानं मेंढ्या केल्या पैद पैद.